श्रीराम समर्थ. ओम नमो जी सद्गुरुनाथा, तुझे चरणी ठेविला माथा, पूर्ण करी मनोरथा, विनंती माझी परिसावी. रामपाठाचा उच्चार मम हृदयी करी उद्धार, हेची मागणे वारंवार तुझ लागी दयाळा. व्यास वाल्मिक नारद मुनी, शुक सनकादिक ज्याचे ध्यानी, तो श्रीराम चापपाणी मम वाणी वदोका. अयोध्यावासी नगरजन, रामासी भजते अनुदिन, तो कौसल्यानंदन मम हृदयी वसावा. सद्गुरु म्हणे उठलवलाही, ज्ञानदीपाचे प्रकाशे पाही, वस्तू आपुली शोधून घेई, मग पावशी निजसुखा. सद्गुरु राजवैद्यपूर्ण, रामनामाचे रसायन, स्वहस्ते मम मुखे पाजून, केले सावध स्वरूपी. नेत्री घातले बोधांजन, भवरोग काढिला मुळीहुन, मूर्ती दाविली सगुण, ते रूप वर्णिले न जाय. चतुर्भुज मेघ श्याम सावळा, कासे पितांबर पिवळा, गळा वैजयंती माळा, मुक्ताहार डोलते. अंगी चंदनाची उटी, केशर कस्तुरी लल्लाटी, अमूल्य रत्ने शोभती मुकुटी, कर्णी कुंडले तळपती, क्षुद्रघंटा वाजते कटी, दशांगुली मुद्रिकांची दाटी, बाहुभूषणे शोभती मनगटी, सुवर्णपादुका चरणकमली. शंखचक्र चापबाण वरदहस्त उदारवदन, विशाळ फाळा कर्णनयन, ऐसा भगवान देखिला. गुप्त ठेविले निर्गुण, प्रकट केले स्वरूप सगुण, श्रीरामावतार घेऊन धर्मस्थापिला स्वहस्ते. अयोध्या पुण्यवान नगरी, तेथे श्रीराम राज्य करी, तपोनिधी महाक्षत्री सिंहासनी विराजे. शेषे धरिले छत्र, भरत शत्रुघ्न करीती चामर, भक्त प्रार्थिती वारंवार, जय जयकारे गर्जती. नळ नीळ जांबुवंत, अंगद सुग्रीव विभीषण भक्त, निरीच्छ वायुसुत सदा निमग्न रामरूपी. वसिष्ठ विश्वामित्र ऋषी, दत्त दिगंबर तापसी, ब्रह्मचारी कित्येक संन्यासी, रामनामी लुब्धले. रामनाम हृदय धरून ध्यानी बैसले योगी जन, यम इंद्र अग्नी वरुण पंचवदन तपकरी.
रामनामाची अपरिमित शक्ती शेषाची वर्णिता खुंटली मती, वेदाची नचले गती शास्त्रे लज्जित बैसली. अनंत अवतारांचा महिमा तोही रामनामी तुळेना, ऐशा रामाच्या सद्गुणा मी मानव काय वर्णू. रामी रंगले त्रिभुवन जड मूढ काष्ठ पाषाण, घटमठात सर्वात परिपूर्ण त्याहून वेगळा राहिला. पिंड ब्रह्मांडाची रचना तू निर्मिली रघुनंदना, जगद्व्यापका आत्मा रामा शोधिता ठाई न पडे कोठे. तुझे स्वरूपाची व्हावी प्राप्ती या लागी कित्येक तप करीती, कित्येक पंचाग्नी धूम्रपान साधिती, तयासी अंत न लागे तुझा. तेथे मी अज्ञान मूढमती करू नेणे तुझी भक्ती, परी संतमुखे ऐकिली कीर्ती शरणागता उद्धरी तू. माझ्या भाग्यासी नाही मिती तू भेटलासी जगज्योती, आता कळेल तैशा रीती उद्धारगती करी माझे. तुझे ब्रदांचे महिमान कित्येक उद्धरिले पापी जन, विरोध भक्तीने रावण वैकुंठपदी पावविला. सात्विक भक्त थोर थोर तुलसीदास कमाल कबीर, रामदास वायुकुमार त्यांचा किंकर मजकरी. मी न मागे धनसंपत्ती मजन लगे वैकुंठ प्राप्ती, परी तुझ्या भक्तांची संगती मज घडो सर्वदा. कोट्यानुकोटी जन्म घेईन करीन तुझे पादसेवन, अवतार लीला मुखाने गाईन ऐसे मज देई सर्वथा. तुझ्या अवतार लीला बहुत व्यास बोलिले संस्कृत, ते अज्ञानासी न होय प्राप्त यास्तव प्राकृत वर्णिले. सद्गुरुने निर्मिला हा ग्रंथ रामपाठ केवळ अमृत, श्रवणाद्वारे पाजून यथार्थ तृप्त केले भक्तजन. ज्यासी वैकुंठ पदाची गोडी त्याने रामपाठ भजावा आवडी, त्याचे संकटी घालू निवडी श्रीराम रक्षी निजांगे. ज्ञानदेव करी हरिपाठ ब्रह्मचैतन्य करी रामपाठ, भक्तजनी मानावे दोन्ही श्रेष्ठ ग्रंथवरिष्ठ प्रभूचा. मज काही ज्ञानसे किंचित हृदयी प्रगटला जानकीकांत, त्याचा त्याने लिहून ग्रंथ भक्तासी अर्पिला प्रीतीने. जानकी जीवन स्मरण जय जय राम. श्रीराम समर्थ.